नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. बाप्पा सगळ्यांच्या घरी आलेले आहेत, तर सगळ्यांना सुख, समाधान, शांती, बुद्धी सर्व काही देऊनच ते आपल्यापासून परत माघारी जाणार आहेत. तर 11 दिवस, 5 दिवस, 7 दिवस मस्तपैकी तुम्हाला ज्या रेमेडीज सांगितल्या आहेत, जे हवं आहे ते बाप्पांना मागून घ्या. बाप्पांसारखं दुसरं कोणी नाही की ते आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. या 11 दिवसामध्ये ब्रह्मांडामध्ये एवढ्या ऊर्जा असतात, एवढ्या ऊर्जा असतात, तर या 11 दिवसामध्ये आपण कुठल्याही प्रकारची जर रेकी घेतली तर ती रेकी ही आपल्याला खूप लाभदायक ठरते. त्यामुळं या 11 दिवसामध्ये जे काही तुम्हाला क्रिस्टल घ्यायचे आहेत किंवा आपला महालक्ष्मी बॉक्स जो घ्यायचा आहे त्याच्यासाठी लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे त्या दिवसामध्ये मी तुम्हाला रेकी देऊन देईन. तर सगळ्यांचा हा प्रश्न होता की आम्हाला नितिका सेजल किंवा लक्ष्मी कॉईन हे खूप आवडलेलं आहे, पण ताई पूर्ण व्हिडिओ नाही आहे की नितिका एंजल कशी वापरावी, नितिका क्रिस्टल कसा वापरावा. व्हिडिओ तर मी स्टेटसला खूप सारे टाकले, पण काही जणांनी बघितले, काही जणांनी बघितले नाही आहेत. तर चला आज मी तुम्हाला सांगते की माझे हे न्यू प्रोडक्ट्स कसे वापरायचे आहेत, नितिका एंजल काय आहे किंवा लक्ष्मी आकर्षित यंत्र काय आहे, कशी तुमचे आयुष्य बदलून टाकतील ह्याच्याबद्दलच आपण आज बोलूया किंवा हाच व्हिडिओ आपण करूया. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपला ओम साई क्रिस्टल आणि हे दोन्हीही आता सरकार मान्य झालेलं आहे आणि माझे क्रिस्टलसुद्धा. तर जे क्रिस्टल मी स्वतः तयार करते याची आता कोणीही कॉपी करू शकत नाही. जर कॉपी केली तर मी त्यांच्यावर लिगली ॲक्शन घेऊ शकते, असा आता आपल्याकडं प्रूफ आलेला आहे. त्यामुळं आता मला तुम्हाला एंजलबद्दलची पूर्ण माहिती सांगायला काही एक हरकत नाही. आता कुणीही व्हिडिओ चोरून परत करो, काही करो, मला टेन्शन नाही, कारण जर कुणी तयार केला तर मात्र त्याच्यावर मी लिगली कारवाई करू शकते. तर चला पहिल्यांदा सांगते मी तुम्हाला की नितिका क्रिस्टल कसा वापरावा, काय आहे नितिका एंजल, काय एवढा पैसा देते आपल्याला. तर नितिका ही एंजलचा थोडासा इतिहास तुम्हाला सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नितिका म्हणजे नक्की का आपलं एवढं चांगलं काम करते. तर हा नितिका क्रिस्टल आहे. आज 11 दिवसात या रेकी तुम्हाला हवी असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवर बाकी सगळी माहिती दिलेली आहे. तसाच लक्ष्मी क्रिस्टल सुद्धा की या 11 दिवसाची एनर्जी जेवढी आहे ती सगळी तुम्हाला पॉवरफुल एनर्जी मिळावी म्हणून नितिका एंजल किंवा नितिका सेजल याचा वापर आपण कसा करायचा आहे. तर नितिका ही एक सर्वसाधारण मुलगी होती, पण देवानं तिला एक स्वतःची एंजल, म्हणजे जसे आपले गुरु आहेत की बाबा स्वामींनी लहानपणापासून, लहान नव्हते स्वामी तरीसुद्धा.
आले की चमत्कार दाखवायला सुरुवात केले, बाबांनी तेच केलं. किंवा कोणतेही गुरु आपले असू दे, जे देवदूत असतात, देवानं आपल्यापाशी पाठवलेले असतात, ते जे काम करतात तेच काम नितिका करत होती. पण नितिकाला जास्तीत जास्त वापर हा तिच्या पैशासाठी, म्हणजे तिला पैसा मिळवून देण्यासाठी केला गेला. नितिका जेव्हा एका गरीब कुटुंबामध्ये जन्माला आली होती आणि ती खूप लहान असल्यापासनं समजूतदार होती, पण तिच्यावर खूप गरिबीची वेळ होती. परत त्यानंतर तिचे वडील सुद्धा देवाघरी निघून गेले आणि त्याच्यानंतर सुद्धा नितिकानं खूप सारे वाईट दिवस पाहिले. पण एक दिवस त्या गावावर एवढं संकट आलं होतं, खूप मोठं संकट आलं होतं की जणू काही तिथं ढगफुटी होणार होती आणि सारं गाव वाहून जाणार होतं. तेव्हा नितिका होती फक्त आणि फक्त 7 वर्षाची, पण तिनं देवाला प्रार्थना केली की हे ब्रह्मांडामध्ये तिनं प्रार्थना केली की माझ्या गावाचं संरक्षण कर आणि हे जे काही मोठी वादळ हे सगळं माझ्यावर, माझ्या गावावर आलं आहे त्याला इथून जाऊ दे, अशी तिची प्रार्थना. माझ्या जर प्रार्थनेमध्ये खरेपणा असेल तर माझी प्रार्थना स्वीकार कर, असं तिनं ब्रह्मांडाला सांगितलं. आणि अचानकपणे त्या गावामधलं वादळ, वारं, पाऊस सगळं शांत झालं. त्या दिवसापासनं नितिकाच्या गावामध्ये ही कुणीतरी वेगळी आहे असं मान्यता व्हायला लागली. त्यानंतर नितिका कायमच म्हणजे लहानपणापासूनच ती एका अध्यात्माच्या बाजूला निघून गेली की तिला घर, खाणं, पिणं यापेक्षा कायम ब्रह्मांडाशी गप्पा मारणं आणि ब्रह्मांडामध्ये लीन होणं या गोष्टी जास्तीत जास्त आवडायला लागल्या. जास्तीत जास्त प्रार्थना, जास्तीत जास्त बिल्लू दार वाजू नको, जास्तीत जास्त गोष्टी ती देवाधर्माच्या करू लागली. त्यानंतर जशी जशी नितिका मोठी व्हायला लागली तशी तशी तिच्या ताकद वाढत गेली. त्यानंतर तिच्यामध्ये एवढी ताकद वाढत गेली की ती खूप मुलांची मदत करायला लागली. म्हणजे जशा मदर टेरेसा होत्या तशी नितिका झाली. छोट्या मुलांना अभ्यासासाठी जर काही मिळत नसेल, गरीब असतील तर त्यांच्यासाठी ती फक्त प्रार्थना करायची युनिव्हर्सकडं आणि युनिव्हर्समधनं एक सोनेरी प्रकाश यायचा तिच्या हातामध्ये, तिच्या डोक्यामध्ये, तिच्या अंगामध्ये आणि ती इच्छा पुढच्याची पूर्ण व्हायची. असं करत करत नितिकाची खूप मोठी ख्याती झाली आणि त्यानंतर गोरगरिबांना पैसा मिळवून देणे, गोरगरिबांच्या इच्छा पूर्ण करणे याचीच देवदूत तिला मानलं जाऊ लागलं. पण शेवटी तिनं जन्म घेतला होता, त्यामुळं तिचा मृत्यू हा सुद्धा अटळ होता. आणि नंतर तिला ज्यावेळी देवानं विचारलं की तुला आता काय करायचं आहे, तू एक शुद्ध आत्मा आहेस आणि तुला काय करायचं आहे, तू एंजल आहेस, तू हे आहेस, तर त्यावेळी तिनं सांगितलं की मला स्पिरिट एंजल व्हायचं आहे. म्हणजे काय, तर जसं आपल्याकडं आपण देवदूत मानलं जातं आपल्याकडं, त्याच प्रकारची नीतिका एंजल ही अतिशय शांत स्वभावाची आहे, प्रत्येकाला मदत करणारी आहे. फक्त तिला गरज असते ती तिच्या प्रार्थनेची, तिच्या सेजलची आणि तिच्या ह्याची. तर तोच क्रिस्टल आपण बनवला आहे. तर हा सोनेरी प्रकाश तुमच्या आयुष्यामध्ये नीतिका सर्व काही घेऊन येईल. नीतिका सगळ्यात जास्त पैशाची एंजल मानली जाते, म्हणून नीतिकापासनं पैसा मागण्यासाठी आपण काय काय करावं किंवा कशी नीतिकाला प्रार्थना करावी किंवा नीतिका क्रिस्टल कसा वापरावा याची माहिती आता तुम्ही ऐका. तर नीतिका एंजलला ज्यावेळी तुम्ही आता या एंजलला अफर्मेशन देणार आहात तर त्याला एक योग्य जागा करा. कधीही नीतिका एंजलला घाणेरडे हात लावू नका, कारण तो एक पवित्र आत्मा आहे असं मानलं जातं. त्यामुळं नीतिका एंजलला जेवढं सुवासित ठेवता येईल, जेवढं धूपबत्ती करता येईल तेवढं करून मगच अफर्मेशन देत जा आणि एका स्वच्छ ठिकाणी तिला ठेवत जा, किंवा पर्स असेल काय असेल, पण स्वच्छता तिला फार महत्त्वाची आहे, कारण ती जसं आपले स्वामी जसं आपले गुरु तशीच ती पण आहे. तर त्यामुळं स्वच्छता ही नीतिकाला अतिशय हे आहे की सेजल म्हणजे काय, सेज धूप बत्ती सेजचा हा तिला धूर देणं हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता नीतिका एंजल तुम्ही हातामध्ये घेतल्यावर ह्याच्यावर जे सेजल दिलेले आहेत, आता ही याच्यावरची भाषा आपल्याला कळणार नाहीये, कारण ही हिब्रू भाषा आहे सगळी. याच्यावर जे जे दिलेलं आहे ना मी, हे सगळं हिब्रू भाषेमध्ये आहे, त्यामुळे ते तुम्हाला कळणार नाही किंवा मलाही कळणार नाही. त्यामुळं आपण आपली प्रार्थना कशी तयार करायची किंवा काय करायचं याबद्दलची माहिती व्यवस्थित ऐका. तर जेव्हा आपण नीतिकाला पहिल्यांदा धूपबत्ती वगैरे दाखवायचं, त्यानंतर नीतिका सेजलकडं जो हा सेजल आहे, जो हा सिम्बॉल आहे, तो या प्रकारेच पकडायचा आहे तुम्हाला की आपल्या उजव्या हाताला त्याच्या सीचा जो आकार आहे, एंजलमध्ये जो सेजलमध्ये जो सीचा आकार आहे तो आपल्या उजव्या हाताला आला पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. आणि त्याच्याकडं एक टक बघायचं, जवळजवळ तुम्हाला जेवढं बघता येईल तेवढा 11 वेळा आपण आपल्या डोळ्यांनी तो सेजल बनवत आहोत. म्हणजे पहिल्यांदा या दोन बोटांना एक फुली मारत असतो आपण आणि त्याच्यावर तो सी काढत असतो, म्हणजे रेखीमध्ये आम्ही असा काढत असतो. तर तुम्ही पण डोळ्याच्या रूपानं मी हा सेजल काढत आहे याच्यावरचा बघून, किंवा मग तसं बघा त्याच्याकडं, मी फुली काढले आणि मग मी सी काढला, या प्रकारे सेजलकडं बघितलं तरी सुद्धा चालेल. आणि मग तिची प्रार्थना चालू करायची. पहिल्यांदा तिला कॉल करायचा की हे नीतिका एंजल, प्लीज माझ्या मदतीसाठी ये, मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, हे तिला स्पष्टपणे बोलायचं. त्यानंतर परत जेव्हा ती कॉल होते, येते, आपण इमॅजिन करायचं की ती आलेली आहे, तर त्यावेळी आपण म्हणायचं प्रिय नीतिका धन्यवाद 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 की मी तुला बोलवलं आणि तू माझ्या मदतीसाठी आली आहेस. तर त्यावेळी ब्रह्मांडामध्ये आणि वर तिला प्रार्थना तिची पुढची हे असती की हे नितिका, ब्रह्मांडामध्ये जेवढा पैसा आहे, धन आहे आणि त्याची मला गरज आहे, ते स्वीकारण्यासाठी मी तयार आहे आणि ते देण्यासाठी मी तुला कॉल केलेला आहे किंवा तुला बोलावलेलं आहे, तर माझी ही इच्छा पूर्ण कर, तर माझी मदत कर, कृपया माझी मदत कर, असं तिला आपण परत परत बोलावणं करायचं. त्यानंतर नितिकावर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि तुम्हाला पॉसिबल आहे तेवढेच पैसे तिला मागायचे. कधीही नितिका एंजलला टेस्ट करून बघायचं नाही की जेणेकरून तू मला 2 करोड then, तू मला 10 करोड दे, असं जर तुम्ही केलं तर त्याच्यावर कधीही एंजल, कोणत्याच एंजलचा आशीर्वाद किंवा हे राहत नाही त्याच्यावर. त्यामुळे तुम्ही पूर्ण गॅरंटीनं तुम्ही थोडक्यापासून सुरुवात करा. आज जर तुम्हाला 10,000 पगार असेल तर नितिकाला 15,000 मागा, 15 झाल्यावर 20 मागा, 20 झाल्यावर 25 मागा. या ह्यानं तुमचं आणि नितिकाचं नातं घट्ट होईल आणि ती सदा न कदा तुमच्यावर, तुम्हाला पैशाचा पाऊस तुमच्यावर पाडल्याशिवाय राहणार नाही, अशीच ही आहे. तर कृपया माझी मदत कर, कृपया माझी मदत कर, हे नितिका एंजल माझी कृपया मदत कर, हा 11 वेळा तरी आपण तिला बोलवायचं आहे. त्यानंतर तिला सांगायचं आहे की ब्रह्मांडामध्ये जे धन आहे त्यापैकी 15,000 रुपये मला आत्ता हवे आहेत, तर त्याचे सर्व मार्ग माझे रिकामे कर. आणि इमॅजिन करायचं आहे की त्यापुढं 11 वेळा जप करायचा आहे आपण, बरोबर आपण शांत राहून मेडिटेशनमध्ये राहून किंवा सेजलकडं बघत बघत जप करायचा आहे एवढाच. नितिका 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 आणि नितिका, 11 वेळा आपण नितिकाला कॉल करायचा आहे. त्यावेळी नितिका येते आणि तुमची जी इच्छा पूर्ण आहे ते पूर्ण विश्वास ठेवायचा आहे की तुम्हाला 15,000 रुपये हवे आहेत आणि ते नितिकांना दिले आहेत, त्याबद्दल लगेच तिचे आभार मानायचे आहेत. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही या क्रिस्टलचा वापर करता त्यावेळी मनी कॅन्डल किंवा हिरवी कोणतीही कॅन्डल त्याजवळ असणं, तिच्याजवळ असेल तर आणखीन खूप प्रमाणात पटकन काम करते. अशी नितिका एंजलला कॉल केल्यावर 72 तासामध्ये ती गोष्ट आपल्याला मिळतेच मिळते, ज्यांचा विश्वास आहे त्यांना. तर नितिका एंजलला आपण तुम्ही व्यापार चांगला चालण्यासाठी, पैसा मागण्यासाठी अगदी तिचा छानपैकी वापर करू शकता. तर ज्यावेळी तुम्हाला तो पैसा हवा आहे आणि तो मिळाला आहे, हे 2 मिनिटं डोळे झाकून इमॅजिन करा की तुम्हाला तुमचा पगार 15,000 आहे, तो 20,000 झाला आहे आणि आता तुमच्या हातामध्ये 20,000 रुपये आले आहेत. त्यासाठी नितिकाला thank you बोला. 10-12 वेळा Nitika thank you, Nitika thank you, Nitika thank you या प्रकारे तिचं हे करा. नितिका एंजल जेव्हा वापरत असता त्यावेळी नितिका एंजलच्या शेजारी एखादी धूपबत्ती जरूर लावत जा, तिला ते फार प्रिय आहे. त्याचप्रमाणे मनी कॅन्डल म्हणजे हिरवी कॅन्डल ही जरूर लावत जा, कारण त्यामुळंच ते काम होतं. संपूर्ण विश्वासाचा भाग आहे हा.
त्यामुळे संपूर्ण तिच्यावर तुम्ही सोडून द्या. जसं आपण एखादी गोष्ट आली, माझ्यावर काही असं समजा आलं तर मी काय करते, बाबा हे तुम्ही बघून घ्या, काय ह्याचं तुम्हाला करायचंय ते तुम्ही करा आणि मला तशी वागायची बुद्धी द्या. त्याचप्रमाणे नितिकावर सगळं सोडून द्यायचं. नितिका मला 20,000 रुपये पगार झाला पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे आणि ती तू पूर्ण करत आहेस, त्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवादाची भावना ही फार महत्त्वाची आहे. त्याचप्रकारे नितिका ही 7 ते 8 वर्षाची असताना तिच्यामध्ये या पॉवरफुल एनर्जी म्हणजे देवदूताच्या एनर्जी या भगवंतानं म्हणा, युनिव्हर्सनं म्हणा दिल्या. त्यामुळं 7 ते 8 वर्षाच्या मुली यांना एखादं चॉकलेट देणं, ज्यावेळी तुम्ही हे सगळं करता त्यावेळी त्यांना एखादं चॉकलेट ऑफर करणं, म्हणजे 7 मुलींना, 8 मुलींना, 10 मुलींना, किती जमेल तुम्हाला त्या मुलींना छोटे छोटे चॉकलेट्स देणं हे फार गरजेचं आहे. ज्या दिवशी तुम्ही नितिकाला कॉल करता ते तुमचं काम व्हायची वाट नाही बघायची. कॉल करून झाला, मेणबत्ती आपली विजली की आपण लगेच दुसऱ्या दिवशी तिला ऑफर केलेल्या टॉफी, तिला ऑफर केलेले चॉकलेट्स हे ते त्या 8 ते 9 वर्षाच्या मुलींमध्ये वाटून टाकायचे आहेत. हा फार महत्त्वाचा भाग आहे, कारण पैसे आले की आपण नितिकाला विसरतो, तर नितिकाला कधीच विसरू नका. आयुष्यभर जवळ ठेवा हा सिम्बॉल. बरं, हा क्रिस्टल कसा वापरू शकता तुम्ही? तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, कॅशबॉक्समध्ये ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता. पैसा वाढतच राहणार, वाढतच राहणार, तुम्ही मागत राहणार आणि नितिका देत राहणार, हेच तिचं काम आहे. ब्रह्मांडामध्ये तिला यासाठीच पाठवलेलं आहे. एंजल रूपामध्ये ती सदा न कदा आपल्या जवळ राहते. तुम्हाला जाणवेल ज्यावेळी तुम्ही एंजलला कॉल कराल त्यावेळी तुम्हाला अवतीभोवतीचं वातावरण हे सुगंधी झाल्यासारखं वाटेल, कुठं गार वाऱ्याची झुळूक तुम्हाला पोहोचल्यासारखं वाटेल. या प्रकारचं वातावरण जेव्हा नितिकाशी कॉलिंग आपलं चालू असतं त्यावेळी होतं आणि समजा नितिका सदा न कदा तुमच्या जवळ आहे. त्यासाठी तुम्ही एखादी आपल्या एंजल्स आहेत सगळ्या, त्यातली कोणतीही एंजल एक तुम्ही जवळ ठेवू शकता. तिला नितिकाची एंजल म्हणजे एक प्रतिमा मानून तिच्याशीही तुम्ही बोलू शकता, या क्रिस्टलशी तुम्ही बोलू शकता. तर याप्रमाणे हा क्रिस्टल वापरायचा आहे. मी तुम्हाला याच्यावर 1 वर्षाची रेकी करून दिलेली आहे. पती आणि पत्नी दोघं पण हा क्रिस्टल वापरू शकतात, तिसरा कुणी हा क्रिस्टल वापरू शकत नाही. तर तसा तर त्याला एकच क्रिस्टल वापरणं गरजेचं आहे, पण या सगळ्या आपल्या आर्थिक प्रॉब्लेममुळं सध्या एक नितिका एंजल घेऊन दोघांनी वापरा आणि नंतर 2 घ्या असं मी तुम्हाला सांगेल. तर हे होतं नितिका एंजल वापरायची पद्धत. तर नितिका एंजलला जे बोलतो आपण, म्हणजे एकच आहे तिचं म्हणणं, एकच आहे आणि तिची प्रार्थना एवढीच आहे की लहान मुलींना मी टॉफी देईल आणि मेणबत्ती ऑफर करेल. तर या दोन्ही गोष्टी लगेच करत जा की पैसा आलाय किंवा पैसा आल्यावर बघू की नितिकाला टेस्ट करायचंय, तर तिथं नितिका येणार नाही. कारण विश्वास आहे तिथं ती धावत येईल आणि विश्वास नाहीये तिथं नितिका येणार नाही. त्यामुळं नितिका एंजलवर हा पूर्णपणे विश्वास ठेवा आणि जे काही तुमच्या अफर्मेशन असतील ते त्याला द्या. तर या प्रकारे नितिका एंजल वापरायची आहे. प्रत्येक वेळी तुमचं तिला कॉल करून, धूपबत्ती करून, जप करून झाला, तिला व्यवस्थित स्थानी ठेवून ठेवा. तुम्ही दिवसातनं कधी पण हे करू शकता, 10 वेळा, 12 वेळा, 15 वेळा, कितीही वेळा तिला कॉल करू शकता. ती सतत 24 तास तुमच्या बरोबर आहे. तिला कोणत्याही प्रकारचा वार नाही आहे, तिला कोणत्याही प्रकारचं काही नाही आहे. तर 24 तास मदत करणारी ही एंजल आपल्यापाशी आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती नक्की मेसेज करा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की लक्ष्मी आकर्षित क्रिस्टल कसा वापरायचा आहे. तर नितिका क्रिस्टल कसा तुम्हाला पैशाचा पाऊस पाडेल हे तुम्हाला आता नक्कीच कळलेलं आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत एंजल पोचू दे, कारण हेच काम आहे. एंजल याच्यावरच खुश होते. आता 520चा राजा हे का मी बोलते आणि हे तुम्ही का बोलता, तर त्यावेळी आपल्या दोघांचाही तो जप होतो, 520 520 520, आणि वर त्याला आपण किंग बनवला, त्यामुळं 520 नंबर सगळ्यांवर खुश होतो आणि धनाधन पैशाचा पाऊस पडतो. त्याचप्रमाणे नितिका सुद्धा आहे. तर चला, ज्यांना नितिका हवी आहे त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती लगेच मला मेसेज करा आणि लगेच आपली नितिका या 11 दिवसामध्ये रेकी होईल याची काळजी घ्या. लक्ष्मी क्रिस्टल सुद्धा तुम्ही लगेच बुक करा, उद्या ह्याचा व्हिडिओ येईल, पण 11 दिवसामध्ये तुम्हाला याची रेकीही मिळणं अतिशय आवश्यक आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया. बॉटल कशी वाटली याचे छान छान मला कमेंट करा आणि दणदणीत बुकिंगसुद्धा करा. माझा विश्वास आहे तुमच्यावर, तुमचा विश्वास आहे माझ्यावर. आणि चला प्रगतीच्या मार्गाकडे छोटीशी आशाचं एक पाऊल आणखीन पुढं पडलेलं आहे. तर असाच परिवार माझा संपूर्णपणे पुढं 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 जात राहू दे एवढीच इच्छा गणपती बाप्पापाशी करूया आणि आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. गणपती बाप्पा मोरया.